चलो कोरोची. दिनांक आठ चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता होणाऱ्या मेळाव्यास माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपस्थित राहणार असून या मेळाव्यास आपण उपस्थित राहावे असे आवाहन खासदार माननीय धैर्यशील माने, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष माननीय रवींद्र माने, इचलकरंजी शहर अध्यक्ष भाऊसाहेब आवळे यांनी आवाहन केले आहे.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
माननीय जिल्हाधिकारी येगडे यांची मेळाव्याच्या ठिकाणी भेट. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शासन आपल्या दारी या अंतर्गत महिला मेळावा कोरोची येथे दिनांक आठ चार दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या मेळाव्याचे ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी येगडे यांनी भेट घेऊन मार्गदर्शन केले.